jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अब्दुल शेख यांच्या संकल्पनेतून कुकाणा येथे जनता दरबार झाला. जनता दरबारात तीन हजाराहून अधिक महिला व पुरुषांचे प्रश्न मार्गी लावण्यात आले. जनतेच्या प्रश्नांची उत्तरे मिळेपर्यंत काम करणार असल्याची ग्वाही शेख यांनी यावेळी दिली. कुकाणा येथील श्राई श्रद्धा मंगल कार्यालयात आयोजित जनता दरबाराच्या माजी आमदार पांडुरंग अभंग अध्यक्षस्थानी होते. यावेळी तालुकाध्यक्ष अशोक मोरे, माजी सरपंच एकनाथ कावरे, अनिल विधाटे, कैलास महाराज रिंदे आदी उपस्थित होते. विधानसभा निवडणुकीत आपलं काम कुणी केलं कुणी केलं नाही हे आता माझ्या दृष्टीने महत्त्वाचं नाही. ज्यांनी काम केलं नाही त्यांचा कसलाही राग न धरता तालुक्याच्या विकासाचा संकल्प सर्वांना बरोबर घेत पूर्ण केला जाईल असे आमदार काशिनाथ दाते यांनी सांगितले. पारनेर तालुक्यातील जवळा येथे शनिवारी आमदार दाते यांच्या नागरी सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी सेवा संस्थेचे माजी अध्यक्ष शिवाजीराव सालके हे होते. आमदार दाते म्हणाले, कुणालाही जाणून बुजून त्रास देणे माझ्या तत्वात बसत नाही. संस्कारी तालुका म्हणून पारनेरची ओळख आहे, ती टिकवण्यासाठी सर्वांना बरोबर घेऊन निवडणुकीत जनतेसमोर विकासाचा संकल्प मांडला होता, तो पूर्ण केला जाईल असं दाते यांनी यावेळी बोलताना सांगितलं. आदिवासी उन्नती सेवा मंडळ राजूर संचलित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा खडकी येथील इतिहास अभ्यासक विकास मुरलीधर पवार यांना इंग्लंडचे राजे किंग चार्ल्स यांनी आभाराचे पत्र पाठवले आहे. त्यांनी लिहिलेल्या भंडारदरा धरण निर्मितीचा कथा इतिहास the saga of Hugh Wilson Dam, the sanctuary of the Lake Arthur Hill Bhandardara and an epistolary dialogue with Her Majesty the Queen of England या पुस्तकाबद्दल त्यांचे कौतुक केले. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव पोलीस ठाणे हद्दीतील काही गावांमध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत चालली आहे, तर दुसरीकडे खुलेआम अवैध धंदे देखील सुरू आहेत. अनेक धाब्यांवर दारू विक्री होत असून दिवसाढवळ्या बोटा परिसरात मटकाही सुरू आहे. मात्र असे असताना घारगाव पोलीस याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याने वातावरण बिघडत चालले आहे. त्यामुळे घारगाव पोलिसांच्या कारभारावर नागरिकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे.
निळवंडे उजव्या व डाव्या कालव्यांना जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात आवर्तन सोडण्याच्या सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या आहे. यापुढे पाणी मागणीचे फॉर्म ॲपच्या माध्यमातून भरण्याची सुविधा प्रायोगिक तत्वावर सुरू करण्याची संकल्पनाही त्यांनी व्यक्त केली. मंत्रिपदाचा कार्यभार घेतल्यानंतर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी निळवंडे कालव्याच्या कामाचा सद्यस्थितीचा आढावा विभागाच्या अधिकाऱ्यांकडून घेतला, त्यावेळी ते बोलत होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अवैध वाहतूक करणारी पिकअप थेट दुभाजकावर चढली आहे. ही घटना शनिवारी घडली. मात्र आता यावरून अवैध वाळू वाहतुकीकडे महसूल विभागाचे दुर्लक्ष असल्याचे पाहावयास मिळत आहे. संगमनेर येथील प्रवरा नदी पात्रातून अवैध वाळू उपसा सुरूच आहे. दिवसाढवळ्या वाळू काढली जात आहे. शनिवारी संध्याकाळी आठ वाजताच्या सुमारास खानगाव फाटा येथे विना क्रमांक पिकअप पलट्या खात थेट दुभाजकावर चढली. यावेळी पिकअपमध्ये वाळू काढण्यासाठी लागणारे खोरे देखील होते. पिकअप दुभाजकावर चढल्याचे समजताच नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. तर वाळू तस्करांची पिकअप काढण्यासाठी चांगलीच धावपळ सुरू होती. दरम्यान देव बलवत्तर असल्याने पिकअपमधील सर्वजण बालंबाल बचावले. जामखेड शहरात काल सायंकाळी भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये बॅनर वॉर उफाळले. शहरातील खर्डा चौकातील एकाच जागी आमदार रोहित पवार यांचा लावलेला कट आउट बॅनर काढण्यावरून व आमदार राम शिंदे यांचा कट आउट बॅनर लावण्यावरून दोन्ही गटाचे कार्यकर्ते पदाधिकारी आमने सामने आले होते. यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. तीन तास चाललेल्या या बॅनर वॉरमुळे पोलिसांची चांगलंच धांदल उडाली. मागील आठवड्यात गावातील रेशन दुकानात झालेल्या चोरी प्रकरणी पोलिसांना नावे सांगितल्याच्या संशयावरून सात ते आठ जणांच्या टोळक्यांनी तंटामुक्ती अध्यक्षांच्या घरावर दगडफेक करत घरातील महिलांना मारहाण केली. त्यावेळी त्यांच्या मदतीला गेलेल्या सरपंचाच्या मुलावर कोयत्याने हल्ला करून त्यास जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची खळबळजनक घटना नगर तालुक्यातील खांडके गावात शुक्रवारी संध्याकाळी घडली. या हल्ल्यात सरपंच चंद्रकला चेमटे यांचा मुलगा किरण यमाजी चेमटे हे जखमी झाले आहेत. त्यांनी जिल्हा रुग्णालयात उपचार घेत असताना दिलेल्या जबाबावरून नगर तालुका पोलीस ठाण्यात सात जणांविरोधात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मध्यरात्रीच्या वेळी राहता तालुक्यातील बाभळेश्वर येथे संशयितरित्या आढळलेल्या परप्रांतीय इसमाकडून लोणी पोलिसांनी पाच किलो गांजा पकडला. ही घटना शुक्रवारी मध्यरात्री घडली. लोणीचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांसोबत पेट्रोलिंग करत असताना बाभळेश्वर येथील सोहेल ऑटो हायटेक सर्व्हिसेस समोर एक इसम मध्यरात्री वेळी संशयास्पदरित्या आढळून आल्याने पोलिसांनी त्याची विचारपूस केली.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.